हाय की इथं पुढं आहे. तू कुठं आहे?
नमस्कार. छत्रपती शिवरायांना वंदन करून माझ्या मनोगतास सुरुवात करते.
येतोय की. हा
आज येथे जमलेल्या बंधू भगिनींनो, तुम्ही आज आपल्या लाडके शिराळा तालुक्याचे आमदार माननीय मानसिंगराव नाईक भाऊ यांच्या सभेसाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे विनम्र अभिवादन करते आणि मनोगतास सुरुवात करते.
आलास की फोन कर. ऐका की, रोटेशन कसं झालंय? चालू केलं सा वरून वरून रोटेशन चालू करा. चालूच आहे, बंद करू का? थांबा थांबा थांबा.
बंधू भगिनींनो, ही फक्त निवडणूक नाहीये तर ही एक मोठी लढाई आहे.
आडवं करा.
ही लढाई म्हणजेच शेतकऱ्याच्या श्रमाला दाम देण्यासाठीची आहे. ही लढाई म्हणजेच माता भगिनींच्या सुरक्षेसाठीची आहे.
झालं का?
ही लढाई म्हणजेच बेरोजगारांना काम मिळवून देण्यासाठीची आहे. ही लढाई
सरळ करून वाकडं झालं.
ही लढाई ही लढाई महागाई विरुद्धची आहे.
आता करा. डायरेक्ट ह्याच्यातनं करताय का इकडनं का ॲप्लिकेशनला करता?
ही लढाई महाराष्ट्राच्या सन्मानाची आणि स्वाभिमानाची आहे. म्हणूनच या लढाईत म्हणूनच या लढाईसाठी आपण उत्स्फूर्तपणे इथे उपस्थित राहिला त्याबद्दल मी तुमचे आभार मानते. गेले दहा वर्ष झाले आपले भाऊ आमदार आहेत. गेल्या दहा वर्षात इतका विकास झाला तो बदल पाहता अविलक्षणीय बदल आहे असं मी जाहीर करते. आमच्या गावात ग्रामपंचायतीत भाऊंची सत्ता नाहीये, तरी सुद्धा भाऊंनी आमच्या गावासाठी खूप विकास कामे केली. जसं की आता हनुमान मंदिरासमोर सभागृह बांधणे, गावात अनेक रस्ते बांधले. आमच्या गावात जिल्हा परिषदेत सत्तर कोटी रुपयांची कामं कामं भाऊंनी केली आहेत आणि एवढा विकास आमच्या गाव गावाचा केलाय. यावरून मला असंच लक्षात येतं की भाऊ आपली सत्ता असो वा नसो जनतेसाठी अहोरात्र झटतच आहेत. आपल्या कार्यकर्त्यांसोबत मिसळून मिळून मिसळून वागणारा एकमेव नेता शिराळा तालुक्यातला म्हणजेच मानसिंगराव नाईक भाऊ. आणि एवढे बोलून मी फक्त तुम्हाला एवढंच सांगते की वीस नोव्हेंबर दिवशी मतदाना दिवशी असाच विकास करण्याची संधी तुम्ही परत भाऊंना द्यावी अशी इच्छा इच्छा व्यक्त करते. आणि वीस नोव्हेंबरला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून भाऊंना विजयी करा, हेच आश्वासन तुम्हाला देते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. यानंतर करमाळे गावचे सन्मान्य निलेश साठे साहेब यांना विनंती आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नातू सन्मान्य निलेश साठे यांना विनंती आहे, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
हॅलो. शिराळा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार सन्माननीय मानसिंग नाईक भाऊ यांच्या प्रचारार्थ आज संसदरत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांची जाहीर सभा पणुंब्रे गावामध्ये आहे. स्वराज्याचे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक शाहू महाराज, संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, माता जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई या सर्व महामानवांना या ठिकाणी वंदन करून मानसिंग भाऊंच्या प्रचारात या ठिकाणी मी दोन मिनिटं तुम्हाला संबोधित करतोय. मानसिंग भाऊंचं कार्य जर बघितलं तर आज महाराष्ट्रामध्ये जवळजवळ दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ आहेत. या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये त्यांचं कार्य बघितलं तर आज शिराळा मतदारसंघामध्ये भाऊंनी जवळजवळ बावीसशे पंच्याहत्तर कोटीचा निधी आपल्याला आणलेला पाहायला मिळतोय. आणि भाऊंचं जर कार्य बघितलं तर ते कार्य एका क्षेत्रापुरतं मर्यादित नसून ते सहकार क्षेत्रामध्ये आहे, शिक्षण क्षेत्रामध्ये आहे, आरोग्य क्षेत्रामध्ये आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये भाऊ आज त्या ठिकाणी जाऊन काम करतायत. आणि हे काम करत असताना तळागाळातल्या प्रत्येक समाजामध्ये जाऊन ते पाहत आहेत. आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं जसं लिखाण आहे, त्यांचा लिखाणाचाच कुठेतरी वारसा घेऊन भाऊंच्या विषयी मी एक कविता लिहिली आणि त्या कवितेतूनच तुम्हाला समजेल की भाऊंचं कार्य कसं आहे. तर हे गीत असं आहे बघा. शिराळा वाळवा बहरून आला, शिराळा वाळवा बहरून आला, गती मिळाली विकास कामाला, मानसिंग भाऊंच्या कार्याने. बोला बोला रामकृष्ण हरी, चला वाजवूया तुतारी, तुतारी तुतारी तुतारी, आता वाजू दे तुतारी, तुतारी तुतारी तुतारी, आता घुमू दे तुतारी. दिली उद्योगाला गती तरुणाई कार्यासाठी, दिली उद्योगाला गती तरुणाई कार्यासाठी, आपला हक्काचा माणूस दारी, मानसिंग भाऊ लय हाय भारी, देऊ विकास कार्याने गती मानसिंग भाऊंच्या हाती. बोला रामकृष्ण हरी, चला वाजवूया तुतारी, तुतारी तुतारी तुतारी, आता घुमू दे तुतारी, तुतारी तुतारी तुतारी, आता सगळीकडे तुतारी. आणि ही अशी तुतारी येणाऱ्या तेवीस तारखेलाच मोठ्या विजयाच्या सभेमध्ये आपण बघणार आहोत. वीस तारखेला आपण मोठ्या प्रचंड मतानं आपण मानसिंग भाऊंना निवडून देणार, वीस तारखेला मतदान करणार आहोत. मानसिंग भाऊंचं कार्य बघितलं तर बघा दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात मगाशी आत्ताच मी म्हटलं की जवळ बावीसशे पंच्याहत्तर कोटीचा निधी आणि असं काम करणारे महाराष्ट्रातले दहा आमदारापैकी त्यांचं नाव आहे. सामान्य आमच्या जयंतराव पाटील साहेब म्हणतात की टप्प्यात आलं की करेक्ट कार्यक्रम होतो, म्हणून टप्प्यात आलेला करेक्ट कार्यक्रम आमच्या ह्या भगिनीचा आता करणार आहे. त्या भगिनींनी सुद्धा ओळखले की आम्हाला लाडक्या बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून दीड हजार रुपये दिले, पण त्या दीड हजार रुपये देऊन सुद्धा माझ्या नवऱ्याच्या खिशातून इथं चार साडेचार हजार खिशातून जायला लागले. आणि हे आम्हाला असलं सरकार नकोय, हे बेरोजगारी देणारं सरकार नकोय, आम्हाला आम्हाला शिक्षण देणारं सरकार पाहिजे. त्याचबरोबर आमचा नेता कसा हवाय, आता आपल्याला भिडायचंय, लोकशाहीचं रक्षण करायचंय, म्हणून खंबीरपणे मानसिंग भाऊंच्या पाठीशी आपण त्या ठिकाणी उभा राहूया. म्हणून त्यांच्या पुढच्या ह्याच्यातून मी तुम्हाला सांगतो, तुमच्या विकास कामाची कीर्ती आता सांगू आम्ही किती, आमचा नेता लय हाय भारी, देई समाज कार्याला गती, निवडून देऊ आमदार मानसिंग भाऊ एक हाती, निवडून देऊ मानसिंग भाऊ आमदार एक हाती.
बोला रामकृष्ण हरी, चला वाजवूया तुतारी, तुतारी तुतारी तुतारी, आता घुमू दे तुतारी, तुतारी तुतारी तुतारी, आता वाजू दे तुतारी आणि सगळीकडेच तुतारी. धन्यवाद.
धन्यवाद साठे साहेब. यानंतर पणुंब्रे गावचे युवक संदीप बागडे यांना विनंती आहे, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. सन्माननीय संदीप बागडे, पणुंब्रे.
आदरणीय व्यासपीठ, सन्मान्य व्यासपीठ आदरणीय शाहू फुले आंबेडकर, आज या ठिकाणी शिराळा वाळवा विधानसभा मतदारसंघ आणि या महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आपल्या सर्वांचे लोकप्रिय आमदार कार्यसम्राट मान्य श्री मानसिंग नाईक भाऊ यांच्या आज आपण प्रचार सभेसाठी या ठिकाणी इथे आलात, त्याबद्दल मी पणुंब्रे वारुणच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि एक थोडकसं माझं मनो मनोगत व्यक्त करतो. आज महाराष्ट्राच्या राजकारणाची परिस्थिती बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात उलथापालथ झालेली दिसते. कोण कोणाचा पक्ष चोरून नेतोय, कोण कोणाचे आमदार चोरून नेतोय, कोण कोणाचं चिन्ह चोरून नेतोय, परंतु कोण कोणाचा मतदान चोरून नेत नाही. कारण आज ह्यांना मताची कडकी आलेली आहे म्हणून ह्यांची बहीण लाडकी झालेली आहे, नाही तर ह्यांची बहीण लाडकी कधी नव्हती आणि नसणारही नाही. ह्या मताच्या कडकीसाठी ह्यांनी ह्या इलेक्शनच्या तोंडावरती ही बहीण माझी लाडकी योजना चालू केली आणि दाजीच्या दाजीच्या खिशाला कडकी चालू केली. आज पाहायला गेलं तर सर्व ज्या शासनाच्या योजना आहेत, मग त्या केंद्र सरकारच्या असू दे किंवा राज्य सरकारच्या असू दे, ह्या ज्या योजनांचा जो पैसा आहे तो सर्वसामान्यांच्या घामातून गेलेला आहे, सर्वसामान्यांच्या शेतकरीतून गेलेला आहे. आज आपल्या पूर्ण महाराष्ट्राची मागणी होती मराठा आरक्षण पाहिजे होतं. मनोज जरांगे पाटील गेली दोन वर्ष मराठा आरक्षणासाठी बसलेत, परंतु मराठा आरक्षणाचा मुद्दा साईडला ठेवून ह्यांनी कोणती तरी काहीतरी, कारण पुरुषांना माहित आहे, म्हणजे त्यांना माहित आहे की पुरुष शक्यतो करून ह्यांच्या बाजूने जाणार नाहीत. महिलांना थोडंसं, म्हणजे मी महिलांना कमी समजत नाही, महिला आज आपल्या भारताची राष्ट्रपती आहे, परंतु थोडासा अशिक्षितपणा म्हणजे कुठंतरी थोडंसं शिक्षण कमी असल्यामुळं महिलांना काहीतरी जसं आपण एखाद्या शाळेतल्या पोरांना गोळ्या बिस्किट देतो तसं ह्यांनी काहीतरी पंधराशे रुपये द्यायचं, पण त्या महिलांना सुद्धा आज कळून चुकलंय की ह्यांना हे जे पंधराशे रुपये दिल्यात, परंतु माझ्या नवऱ्याच्या खिशातून आज ह्यांनी महिन्याला चार चार पाच पाच हजार रुपये जास्त घेतले घेतले जात आहेत. आज पाहायला गेलं तर शंभर रुपयाचा स्टाम्प चारशे रुपयेवरती पाचशे रुपयावरती गेला आणि त्या चारशे रुपये ह्यांनी स्टाम्प मध्ये वाढवलेले आहेत. आता ह्या ठिकाणी पाहायला गेलं तर ह्या ज्या योजना राबवतात हा जो मोठ्या प्रमाणामध्ये निधी हा शासन आपल्या सर्वसामान्य जनतेला देतो, हा सर्वसामान्य जनतेकडून रात्री झोपल्यापासून सकाळी उठेपर्यंत आणि सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत अशा पद्धतीनं विविध मार्गातून वेगवेगळ्या प्रकारातून, मग तो प्रत्यक्ष कर असो अप्रत्यक्ष कर असो, अशा प्रकारे जवळजवळ चौसष्ट प्रकारचे कर आपल्या भारतात भारतीय कर कर प्रणालीमध्ये आहेत. आणि ह्या चौसष्ट प्रकारच्या कर कर प्रणालीमधून शासनाच्या तिजोरीमध्ये एवढा मोठ्या प्रमाणात पैसा येतो, ह्याची कोणत्या म्हणजे सर्वसामान्य माणूस विचारही करू शकत नाही, सर्वसामान्यच्या माणसाच्या कॅल्क्युलेटरमध्ये तो आकडाही सामावू शकत नाही. आज तुम्हाला एक उदाहरण देऊन हे स्पष्ट करतो की दोन हजार सतराला जो पुलवामा हल्ला झाला होता आणि त्या पुलवामा हल्ल्यामध्ये जे शहीद जवान झाले होते त्यांना प्रत्येकी एक का दोन कोटी रुपये द्यायचे ठरले होते, म्हणून यांनी एस टी ला एक टप्प्याला फक्त एक रुपये वाढवला आणि ह्या एक रुपयामध्ये आज आपली भारताची लोकसंख्या जवळजवळ दीडशे कोटी गेली. मी म्हणतो दोन हजार सतराला एकशे पंचेचाळीस एकशे तीस कोटी असेल, जवळजवळ पन्नास कोटी लोकांनी जरी येताना जाताना प्रवास केला तरी शंभर कोटी एका दिवसाला शासनाच्या तिजोरीला जातात एक रुपयाने. अगदी महिन्याचे तीन हजार कोटी, वर्षाचे छत्तीस हजार कोटी, गेली चार वर्ष हा एक रुपयाचा टॅक्स शासना शासनाकडून लोकां म्हणजे लोकांच्या कडून वसूल केला जातोय शासना शासन. तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ही शासनाची तिजोरी आहे. हा काय कुणाचा ह्यांच्या जहागिरीचा पैसा नाही का, हे कुठे स्वतःची जहागिरी विकून ह्या योजना राबवत आहेत. ह्यांनी ह्या ह्यांना ह्या सरकारला एवढंच माझं सांगणं आहे की तुम्ही माझ्या शेतकऱ्याच्या मालाला हमी हमी भाव दिला पाहिजे. आज सोयाबीन सहा हजार रुपये क्विंटल होतं, आज सोयाबीन चार हजार पासष्ट रुपये साठ रुपये क्विंटल घेतलं, म्हणजे नाफेडचा दर आहे, परंतु एकोणचाळीसशे रुपयाने सोयाबीन घेतला जातोय. आज शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव दिला जात नाही. सुशिक्षित बेरोजगारी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे की नरेंद्र मोदींचं दोन हजार तेराचं भाषण मला आठवतंय की हम जो सत्ता में आएंगे तो महंगाई सौ दिन में कम करेंगे. म्हणजे त्यांना दोन हजार तेराला सत्तर रुपयाचं तेल, पेट्रोल, डिझेल, पासष्ट रुपयाचं डिझेल, चारशे वीस रुपयाचा गॅस चारशे वीस रुपयाचा गॅस त्याला दोनशे रुपये सबसिडी होते, म्हणजे दोनशे वीस रुपयाचाच गॅस नरेंद्र मोदी साहेबांना महाग वाटत होता. आणि दोन हजार सतराला त्यांना अकराशे रुपये झाल्यानंतर प्रधानमंत्री महागाईबद्दल काही बोलत नव्हते. आज पाहायला गेलं तर प्रधानमंत्री साहेबांनी सांगितलं होतं की रुपयाची व्हॅल्यू गिरते आहे, म्हणजे आपला रुपया आणि अमेरिकाचा रुपया, आपले पासष्ट रुपये ते अमेरिकेचा एक डॉलर होता, आता आपल्या एक्क्याऐंशी ब्याऐंशी रुपये ते अमेरिकेचा एक डॉलर आहे. म्हणजे ह्यांनी महागाई एवढ्या मोठ्या प्रमाणावरती नेऊन ठेवलेलं आहे. आज भारतावरती दोन हजार चौदाला आपल्या पासष्ट लाख रुपये कर्ज होतं, ह्यांनी दोन लाख पंधरा हजार कोटी कर्ज करून ठेवलेलं आहे आपल्या भारतावरती. सर्वसामान्य जनतेला यांच्या कोणत्याही आमिषाला बळी न पडता आज आपल्याला जसं लोकसभेला आपण केलंय भाजप हटाव महाराष्ट्र बचाव, त्या पद्धतीनं या ठिकाणी आपण महाराष्ट्रातूनच शिराळ्यातूनच भाजप हटवायचा आहे तर हटवायचाच आहे. शिराळ्यात भाजप नव्हताच, परंतु आपण शिराळ्यातूनच सुरुवात करूया आणि ह्या महाराष्ट्रातून भाजप हटवूया. आज या ठिकाणी मी आपल्या शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालखंडामध्ये जे काय आपल्या भाऊंनी काम केलेलं आहे ते उल्लेखनीय काम आहे. अतिशय म्हणजे मी शब्दात त्यांची वाहवा करू शकत नाही, कारण की आमच्या पणुंब्रेवारून जिल्हा परिषद मतदारसंघाला सत्तावीस गावं असताना आणि एवढा दुर्गम भाग असताना सत्तर कोटी एकोणीस लाख साठ हजार रुपयाचा निधी भाऊने आणला. त्याबद्दल मी पणुंब्रेवारून जिल्हा परिषद मतदारसंघाच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो. आणि अशाच पद्धतीनं तुम्ही पुढच्या वेळेला आम्हाला पुढच्या तुमच्या पाच वर्षामध्ये आम्हाला ह्या जिल्हा परिषद मतदारसंघाला शंभर कोटीचा निधी आणून द्यावा आणि आमचं प्रेम तुमच्यावरती असंच राहणार, ह्या ठिकाणी मी ही ग्वाही देतो आणि माझं दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
धन्यवाद बागडे साहेब. यानंतर पणुंब्रे गावचे रहिवासी सन्मान्य पैलवान शिवाजी पाटील यांना विनंती आहे, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. पैलवान शिवाजी पाटील पणुंब्रे यांना विनंती आहे, आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
शिराळा विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय मानसिंगराव नाईक भाऊ यांच्या प्रचार सभेच्या माध्यमातून आज जमलेल्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आज जर पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये पहिल्या दहा आमदारामध्ये आज आपल्या मतदारसंघामध्ये असा विक्रमी निधी आणण्याचं एक प्रामाणिक आणि चांगलं काम भाऊनी केलेलं आहे. आज जे विरोधक आहेत ते विरोधक आपल्या या भागातील लोकांना भावनिकतेचं आव्हान करत आहेत, भावनिक करत आहेत. आज महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं निवडणुका चालू आहेत त्या ठिकाणी विकासाच्या मुद्द्यावरती मते मागायचा प्रयत्न.